आव्हाने स्वीकारून करिअर घडवा. कुलगुरू doctor D T Shirke, Kolhapur district reporters welfare असोसिएशनचा पुरस्कार वितरण सोहळा. आव्हानांची चिंता करू नका, नवनवे आव्हान स्वीकारून आपले कर्तृत्व व करिअर घडवा, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी केलं. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशनच्या वतीनं आयोजित पत्रकार पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव हे होते.
घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लानी व संस्थापक अध्यक्ष सुधाकर निर्मळे, संस्थापक उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी, सचिव सुरेश पाटील, खजानीस सदानंद कुलकर्णी हे प्रमुख उपस्थित होते. अत्तिगरे येथील संजय घोडावत विद्यापीठात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दैनिक सकाळचे संपादक निखिल पंडितराव, घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, ताज मुल्लानी यांनी मनोगत व्यक्त केली. जिल्ह्यातील बारा तालुके व सीमा भागातील निपाणीसह एकोणीस पत्रकारांना उत्कृष्ट तालुका पत्रकार पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. जागल्या या स्मरणिकेचे व निबंधायन या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी स्वागत केले. संस्थापक अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविक केलं. सचिव सुरेश पाटील यांनी अहवाल वाचन केले. पूनम चौगले व अतुल मंडपे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी खजानीस सदानंद कुलकर्णी, कौन्सिल मेंबर दगडू माने, भास्कर चंदनशिवे, सुरेश कांबरे, निवास वरपे, दीपक मांगले, प्राध्यापक अशोक पाटील, अवधूत आठवले, बाळासाहेब कवडे, कायदे सल्लागार ॲडव्होकेट प्रशांत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश तिराळे, रवींद्र पाटील, सर्जेराव निर्मळे, सलीम खतीब, मिलिंद बारवडे, Prashant Todkar, Netaji Kambre, P S Jadhav, P A Patil आदी उपस्थित होते. संस्थापक उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.